नमस्कार. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट या कायद्याबद्दल किंवा या संहितेबद्दल आपण कायद्याची गोष्ट या चॅनलच्या माध्यमातून गेली काही दिवस माहिती घेत आहोत. आपण आतापर्यंत दिलेल्या प्रेमाबद्दल, प्रतिक्रियांबद्दल किंवा लाईक, कमेंट ज्यांनी ज्यांनी कोणी शेअर केलेल्या त्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. आपला हा प्रयोग नवीन असला आणि कायदा थोडासा जड वाटत असला ऐकायला तरी सुद्धा दररोजच्या जीवनामध्ये जी माणसं कुटुंब प्रमुख आहेत विशेषतः त्या सर्वांच्याच माहितीसाठी या कायद्याची माहिती साध्या सोप्या भाषेमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतोय. मी कायदा अभ्यासक संतोष जाधव, कायद्याची गोष्ट या आपल्या कायदेविषयक माहिती देणाऱ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आपण आतापर्यंत या संहितेतील म्हणजे या कायद्यातील कलम नंबर दोन आणि त्याच्या जवळपास अकरा बारा व्याख्या बघितलेल्या आहेत, तेरा व्याख्या बघितलेल्या आहेत. आता जे व्याख्येचं कलम आहे त्याच्यामध्ये जवळपास चव्वेचाळीसहून अधिक व्याख्या मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलंय. त्यातली आज आपण जी व्याख्या बघतोय कलम दोन मधील उपकलम चौदा, ही व्याख्या काय तर सुधारणा. तर सुधारणा हा शब्द आपल्या व्यक्तिगत जीवनामध्ये, सार्वजनिक जीवनामध्ये सुधारणा या शब्दाचा अर्थ वेगवेगळा आहे, परंतु या कायद्यामध्ये सुधारणा हा शब्द कोणत्या अर्थाने आलेला आहे त्या दृष्टिकोनातून या शब्दाचा अर्थ समजून घेणं महत्वाचं असतं. आता तुम्ही म्हणाल जमीन या शब्दाच्या बाबतीमध्ये सुधारणा या शब्दाचा अर्थ काय असेल, तर जमिनीवर केलेली सुधारणा किंवा जमिनीची केलेली सुधारणा. आता जमिनीची सुधारणा काय असू शकते आणि जमिनीची सुधारणा केली म्हणून काय फरक पडतो? जमिनीच्या किमतीमध्ये फरक पडतो किंवा महसुलामध्ये फरक पडतो, काहीतरी होतं. म्हणजे जमीन जमिनीची सुधारणा झाली तर त्याच्यामध्ये काही ना काहीतरी फरक पडतो, म्हणून सुधारणा हा शब्द या कायद्यामध्ये अत्यंत महत्वाचा. समजा माझ्याकडे एखादं क्षेत्र आहे आणि त्या क्षेत्रामध्ये माझ्याकडे समजा चाळीस आर म्हणजे एक एकराचं क्षेत्र आहे आणि त्याच्यामध्ये मध्येच कुठेतरी मुरमाचा दगडाचा, त्याला आपण साध्या भाषेमध्ये उटी म्हणतो, की जिथं आपण बिगर लागवडीखालील क्षेत्र, की जे क्षेत्र मग एक गुंठ्याचं असतं, दोन गुंठ्याचं असतं, तेवढी जागा पडून राहते, ते आपण वापरू शकत नाही आणि ती डेव्हलप करण्यासाठी किंवा ती सुधारण्यासाठी प्रचंड खर्च शेतकऱ्याला येणार असतो. परंतु आजकाल शेतकरी काय करतायत तर जिथं जिथं सिंचनाच्या सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत तर तिथं ते एक दोन गुंठे सुद्धा क्षेत्र पडीक राहू नये यासाठी लोक काय करतात तर ती जी उटी आहे किंवा जी पडीक मधला भाग आहे जमिनीतला आणि तो भाग दुरुस्त किंवा सुधारण्याचा प्रयत्न करतात आणि तो लागवडीखाली आणण्याचा प्रयत्न करतात. आता त्यासाठी प्रचंड खर्च झालेला असतो. आणि दुसरी एक गोष्ट अशी महत्वाची आहे या कायद्याच्या दृष्टिकोनातून, ज्या वेळेला एखाद्या क्षेत्रामध्ये असा काही पडीक भाग असतो, एक गुंठ्याचा, दोन गुंठ्याचा, तीन गुंठ्याचा, अगदीच किरकोळ नगण्य असेल तर त्याची दखल घेतली जाईलच असं नाही, घ्यावी लागते पण घेतली जाईलच असं नाही.
परंतु जर या कायद्यामध्ये अशी तरतूद आहे, जर एखाद्या एक एकराच्या क्षेत्रामध्ये एक दोन गुंठ जमीन जर बिगर लागवडीखाली असेल, पडीक असेल किंवा थोडस त्यात ती उत्पादनक्षम नसेल, त्यातून आपण कसलंच उत्पन्न घेऊ शकणार नाही अशी असेल तर त्याच्यावर महसुलाची आकारणी केली जात नाही, हे माहिती असू द्या तुम्हाला. किंवा त्या तुलनेत त्याचं त्याच्यावर आकारणी केलेली असते, म्हणजे उत्पन्न किती येतं त्या हिशोबाने त्याच्यावर आकारणी कमी केलेली असते. त्यामुळे जमीन महसूल संहितेच्या दृष्टिकोनातून सुधारणा हा शब्द अत्यंत महत्वाचा आहे. कारण जर उपलब्ध असलेल्या त्या भोगवटदाराने त्याच्याकडे उपलब्ध असणाऱ्या जमिनीमध्ये काही सुधारणा केली तर त्याच्या आकारणीवर फरक पडतो. आणि शेवटी साधी सोपी गोष्ट तुम्हाला समजते की जर जमीन सुधारली असेल, बांध बांधवड केली असेल, ताली घातल्या असतील, त्याच्यावर झाडं लावली असतील, गाळ भरला असेल किंवा विहीर पाडली असेल, पाईपलाईन केली असेल किंवा त्या शेतीतून उत्पन्न वाढवण्यासाठी काही ना काही तर त्याच्यावरती प्रक्रिया करून डेव्हलप केलेली असेल, सुधारणा अशा पद्धतीने केली असेल की ज्यामुळे उत्पन्नात वाढ होणार आहे आणि त्या सुधारणेसाठी बहु बराचसाच खर्च सुद्धा आलेला आहे, तर अशा वेळेला त्या जमिनीची किंमत सुद्धा वाढते. बघा, सुधारणा या शब्दाचा अर्थ किती व्यापक आहे. नुसती सुधारणा म्हटलं काहीतरी सुधारणा केली म्हणून झालं का नाही, तर जमिनीवर सुधारणा केल्याने अनेक ठिकाणी त्याचा परिणाम होतो. पहिला परिणाम होतो तो आकारणीवर होतो, महसूल आकारणीवर, आणि दुसरा परिणाम होतो तो जमिनीच्या किमतीवर होतो. त्यामुळे या कायद्याच्या दृष्टीनं हा जो सुधारणा हा शब्द आहे तो अत्यंत महत्वाचा आहे. तर याच्यामध्ये आपल्याला परत उपकलम दिलेली आहेत. काय सांगितलं, शेतीच्या प्रयोजनासाठी पाण्याचा साठा, पुरवठा किंवा वाटप करण्यासाठी तलाव, विहिरी, पाण्याचे पाट, बंधारे इत्यादीचं बांधकाम जर केलं असेल, म्हणजे मजबूत बांधकाम की जे नैसर्गिक नाही, ते मानवनिर्मित आहे आणि त्यासाठी खर्च आलेला आहे आणि ज्याचा फ्युचरमध्ये भविष्यामध्ये खूप मोठा फायदा होणार त्या शेतीला, तर असं काही बांधकाम केलं असेल तर त्याला सुधारणा म्हणता येईल. अजून बघा, सुधारणा कशाला म्हणता येईल जमिनीच्या बाबतीमध्ये, तर जमिनीवरील जलनिस्सारणासाठी किंवा पुरामध्ये किंवा धूप होण्यामध्ये किंवा पाण्यामध्ये होणाऱ्या इतर नुकसानीपासून जमिनीचे, आजकाल आता ज्या नदी काठाला जिथं महापूर येतो तिथं काही ठिकाणी त्या पूर संरक्षक भीती बांधल्या जातात. आता काही ठिकाणी शासन बांधतं तर काही ठिकाणी शेतकरी स्वतःच्या खर्चाने असे काहीतरी खर्च करत असतात मोठा मोठाले, ओढ्याच्या काठाला असतील किंवा अजून अशा महापुराने किंवा कुठल्याही नैसर्गिक कारणाने ती जमिनीची धूप होण्याची शक्यता असेल तर ती धूप टाळण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची बांधकामं केलेली जात असतात किंवा संरक्षण भिंती केलेल्या असतात, संरक्षण कवच केलेलं असतं, तर तिथं बराचसाच खर्च आला असतो, तर त्याला सुद्धा सुधारणा असं म्हणता येईल. अजून दुसरं काय, तर जी जमीन पडीक आहे लागवड योग्य करण्यासाठी तिला खर्च आलेला बघा मी म्हटल्याप्रमाणे, तर ती साफ करणे, झाडे झुडपे काढून म्हणजे जी अनावश्यक झाडं आहेत ती काढून चांगल्या झाडांची लागवड करून बांध बांधवडांचे रक्षण करणे, कुंपण घालणे, ताली घालणे किंवा आपण म्हणतो लेवल केली रानाची, सपाटीकरण करणे, गाळ भरणे, ही सुद्धा जमिनीची सुधारणाच केली आहे असं मानता येईल. त्याचबरोबर धारण जमिनीचा सोयीस्कररित्या किंवा फायदेशीररित्या उपयोग करण्यासाठी, तिचा भोगवटा करण्यासाठी अशा धारण जमिनीवर किंवा तिच्या परिसरात गावठाणा व्यतिरिक्त इतरत्र इमारती बांधणे. आता एखाद्या क्षेत्रावर एखादी इमारत बांधली असेल, भले ती शेतघर म्हणून असेल, गावठाणात नसलेली, परंतु अशा शेतीच्या जमिनीवर एखादी इमारत बांधली असेल तीस चाळीस पन्नास लाखात, जमिनीची तर किंमत असतेच, पण त्याचबरोबर त्या जमिनीवर असलेल्या घराची सुद्धा किंमत त्या हिशोबामध्ये धरली जाते, त्याला सुधारणा असं सुद्धा म्हटलं जातं. तर उपकलम दोन कलम चौदा मध्ये ड आहे, त्यामध्ये काय सांगितलेलं आहे, एखादं बांधकाम नव्याने बांधणे किंवा त्याची पुन्हा बांधणी करणे किंवा फेरफार करणे किंवा वाढ करणे. एखादं बांधकाम असेल, मग इमारतीचं असेल, शेतघराचं असेल किंवा अजून एखादं काहीतरी कुंपण असेल किंवा काही पूर संरक्षक भिंत असेल, ही नवीन बांधणे, पाडणे, दुरुस्त करणे किंवा त्याच्यात काही बदल करणे याला सुद्धा सुधारणा असं म्हणता येईल. परंतु त्याला बघा आता प्रोव्हायझो आहे, म्हणजे ह्याला आपण काय म्हणतो, त्याला अपवाद आहेत. कुठली गोष्ट सुधारणा मानता येणार नाही, तर त्याचा खाली असा समावेश दिलेला आहे. एक की त्या ठिकाणच्या शेतकऱ्याकडून शेतीच्या नित्य व्यवसायात सामान्यतः करणार, मग नांगरणी केली, कोळपणी केली किंवा सऱ्या पाडलेल्या आहेत, ही नेहमीची कामं आहेत. जी कामं नेहमीची केलेली आहेत, किरकोळ फेरबदल काहीतरी केलेला आहे, बाबा विहिरीमधला गाळ काढलेला आहे, आता ह्या किरकोळ गोष्टी आहेत, ह्याला सुधारणा म्हणता येणार नाही किंवा ह्या गोष्टींमुळे जमिनीची किंमत वाढणार नाही किंवा कमीही होणार नाही आणि महसुलाच्या आकारणीवर सुद्धा त्याचा काही परिणाम होणार नाही. म्हणून किरकोळ फेरफार किंवा नेहमी केली जाणारी कामं जी आहेत त्या कामांना जमीन कायद्यामध्ये सुधारणा असं म्हणता येणार नाही. का म्हणता येणार नाही, तर अशा कामामुळे काही जमिनीचा फारसा महसूल वाढा वाढला वाढत नाही किंवा उत्पन्नातही फार मोठी काही वाढ होत नाही आणि ती नेहमीची काम आहेत, तर म्हणून अशा गोष्टींना सुधारणा मानता येणार नाही. अजून कशामध्ये, तर भोगवटदार किंवा कुळ म्हणून इतर कोणत्याही व्यक्तीच्या कब्जात कोठेही असलेल्या कोणत्याही जमिनीची किंमत वस्तुता कमी करणारे कोणतेही काम असलेल्या किमतीत कमी करेल असलं कुठलंही काम झालं तरी सुद्धा त्याला सुधारणा म्हणता येणार नाही. उलट ते जमिनीची किंमतच कमी होणार, आकारणी कमी होणार. म्हणजे असे कुठलं काम काहीतरी केले म्हणून त्याला सुधारणा म्हणता येणार नाही. उलट काही जे केलेले त्यामुळे किंमत कमी तर झाली नाही ना, याचा सुद्धा इथे विचार केला जातो. तेव्हा आपण कलम दोन मधील उपकलम चौदा मध्ये काही प्रोव्हायझो म्हणजे परंतु सुद्धा पाहिलेली आहेत की कशामध्ये सुधारणा, कशाला सुधारणा म्हणता येईल आणि कशाला म्हणता येणार नाही. तर हे थोडं आपण सविस्तरपणे समजून घेतले, समजलं असेल अशी आशा करतो. आता याच कलमामधील म्हणजे कलम दोन मधील उपकलम पंधरा आहे, तर संयुक्त धारक किंवा संयुक्त भोगवटदार, त्याला आपण सहहिस्सेदार असं सुद्धा म्हणतो. सात बारा कुणी बघितला असेल आणि खाते उतारा सुद्धा. आता खाते उतार्यावर सुद्धा संयुक्त खाते असा उल्लेख असतो. म्हणजे एखाद्या ए या व्यक्तीचं निधन झाल्यानंतर त्याला असणारी अपत्य जर एकपेक्षा अधिक असतील, दोन तीन चार असतील, तर त्या सर्वांची नावं त्या मृत्यू पश्चात, त्या ए या व्यक्तीच्या मृत्यू पश्चात वारसदार म्हणून लागतात. तेव्हा स्वतंत्र खातेफोड न करता आधी ते एकाच खात्यावर त्यांच्या मृत्यूमुळे होणारा जो फेरफार आहे वारस नोंदीचा, तो असा एकाच खा एकच पडतो फेरफार आणि त्यांचं जे पूर्वीचं खातं आहे ते संयुक्त खातं संयुक्त खात्यामध्ये रूपांतरित होतं. जे पूर्वीचं वैयक्तिक खातं होतं ते आता संयुक्त खात्यामध्ये रूपांतरित झालेलं आहे, कारण इथं एकापेक्षा अधिक व्यक्ती त्या जमिनीचे जमिनीचा भोगवट भोगवटा करणार आहेत. लक्षात येते का? संयुक्त खातं कोणाला तर एकापेक्षा अधिक मालक त्या जमिनीचे असणे, त्या क्षेत्राचे असणे आणि त्या सर्वांची नावं त्यावर असणे, त्याला संयुक्त खातं असं म्हटलं जातं. त्याला सहहिस्सेदार सुद्धा म्हटलं जातं. आता तुम्ही सात बारा प्रत्यक्षात उघडला तर तुम्हाला दिसतं सामायिक क्षेत्र, त्यांना संयुक्त भोगवटादार असं म्हटलं जातं. आणि इकडे खाते उतार्यावर तुम्ही गेला आठ अ वर, तर तिथं सुद्धा तुम्हाला संयुक्त खाते असं पडलेलं दिसतं. पण बऱ्याच वेळेला काही वेळा खातेफोड करून घेतली जाते आणि त्यांची वैयक्तिक खाती पडतात, तेव्हा हा सामायिक शब्द निघून जातो आणि वैयक्तिक खात्यांचे स्वतंत्र नंबर पडतात. तर हा झाला आपला संयुक्त धारक किंवा संयुक्त भोगवटदार. आता यातला सोळावा उपकलम आहे. आता जमीन या शब्दाचा अर्थ परत एकदा याच्यामध्ये आलेला. आता मी सांगितलं की जमीन म्हणजे त्या कायद्यानं जे क्षेत्र व्यापलेलं आहे, भौगोलिक क्षेत्र, त्या भौगोलिक क्षेत्राची असणारी जी जमीन आहे त्याला जमीन म्हणायचं. पण इथं अजून थोडा व्यापक अर्थ दिलेला आहे उपकलम सोळा मध्ये, कलम दोन उपकलम सोळा मध्ये जमीन या संज्ञेचा अर्थ दिलेला आहे. काय बघा, तर जमिनीपासून मिळावयाच्या फायद्याचा आणि भूमीस संलग्न असलेल्या वस्तूंचा किंवा भूमी भूमी संलग्न असलेल्या वस्तूंशी कायम जोडलेल्या कोणत्याही वस्तूंचा तसेच गावांच्या किंवा निश्चित केलेल्या इतर प्रदेशांच्या महसुलातील किंवा खंडातील हिस्सा किंवा त्यावरील आकार यांचा समावेश होतो. आता जमीन कशाला म्हणायचं कळलं का? तर एखाद्या इमारतीशी लगाडलेली लगडलेली खालची जमीन, म्हणजे फक्त रिकामी जमीन आहे का? नाही, तर एक एखादी इमारत उभी राहते तर त्या इमारती इमारत ज्या जागेवर उभा राहिली त्याला सुद्धा जमीन म्हणता येईल. एखादं झाड उभा राहिलेलं आहे ते झाड म्हणता येईल, पण झाड कुठं आहे? जमीन, म्हणजे झाडाच्या खाली असलेलं जे एवढं क्षेत्र असेल त्याला सुद्धा जमीनच म्हणता येईल. म्हणजे भूमी संलग्न असलेल्या वस्तूंशी कायम जोडलेल्या आणि वस्तूंचा किंवा गावाच्या निश्चित केलेल्या प्रदेशांच्या महसुलातील किंवा खंडातील हिस्सा, म्हणजे ज्या ज्या जमिनीवर आकार आकारणी केलेली आहे अशा सगळ्या वस्तू असतील किंवा झाडं झुडपं असतील किंवा तदंभूत वस्तू, काही एखादा दगड, एखादी एखादा डोंगर म्हणू आपण त्याला, त्या डो तो डोंगर सुद्धा जमीन ह्यामध्येच गणला जाईल. तेव्हा जमिनीचा असा हा व्यापक अर्थ आहे. का एखादा काय म्हणणार की अरे जमीन म्हणजे रिकामी जागा, शेत पेरतायत ते शेत, तर असं नाही. तर जमिनीचा हा व्यापक अर्थ आपल्याला कलम दोन उपकलम सोळा मध्ये समजून घेता येतो. आता जमीन मालक म्हणजे कोण? सोपं आहे. जमीन मालक म्हणजे जो त्या जमिनीचा भोगवटदार आहे किंवा जो ज्याला अधिकार आहे की दुसऱ्याला पट्ट्याने किंवा भाड्याने जमीन देता येईल. म्हणजे भाड्याने कोण देईल? जो मालक आहे तोच देईल ना. जो मालकच नाही तो भाड्याने देऊ शकेल का? नाही. म्हणून इथं सांगितलेलं आहे की जो पट्ट्याने देऊ शकेल असा मालक म्हणजे तो जमिनीचा मालक. म्हणजे जमीन मालक कोणाला म्हणायचं तर ज्याच्या ज्याचं त्या मालमत्तेच्या पत्रकावर नाव आहे आणि दुसरी गोष्ट की जो दुसऱ्याला पट्ट्याने ती जमीन देऊ शकेल असा जो व्यक्ती आहे त्याला आपण मालक म्हणतो. आता कलम दोन उपकलम अठरा मध्ये भूमी अभिलेख म्हटलेलं आहे. तर सोपं आहे, भूमी अभिलेख. अभिलेख म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे का? अभिलेख म्हणजे माहित असायला पाहिजे सर्वांना. अभिलेख म्हणजे अभिलेख, अभिलेख, लेख म्हणजे लिहिलेला, अभि म्हणजे काहीतरी त्याला एक दर्जा देऊन लिहिलेला, म्हणजे कोणाच्या तरी स्वाक्षरीनिशी तो तयार केलेला एखादा दस्तऐवज, लिखित दस्तऐवज. मग कशाचा? तर भूमीचा, जमिनीचा असा कागद की जो प्राधिकृत अधिकाऱ्याने स्वाक्षरी करून प्रमाणित करून तो जतन केलेला आहे असा. नाहीतर मग कोणी उठून कुठल्याही प्रॉपर्टीवर हा हे हे माझा आहे म्हणून कागद बनवून ठेवेल आणि कुठेतरी पुरावा म्हणून, नाही, कुठलाही कागद पुरावा म्हणून चालेल का? नाही. तर ज्या नेमलेल्या या कायद्यानुसार किंवा अन्य कुठल्याही कायद्यानुसार शासनाने नेमलेल्या अधिकाऱ्याने त्या जमिनीचा कुठल्याही प्रकारचा असा दस्तऐवज, मग नकाशा असेल किंवा त्याच्यामध्ये सुधारणा केलेला एखादा फेरफार असेल किंवा आराखडा असेल किंवा अजून त्या प्रॉपर्टीशी संबंधित किंवा त्या जमिनीशी संबंधित कुठलाही एखादा असा कागद की जो शासनाने नेमलेल्या अधिकाऱ्याने त्याच्या स्वाक्षरीनिशी त्याच्या सर्व बाबींची पडताळणी करून त्याची सरकारी दप्तरी नोंद केलेली आहे आणि ती नोंद करून तो दस्तऐवज जतन केलेला आहे आणि तो दस्तऐवज म्हणजेच तो दस्तऐवज ठेवण्याची जागा म्हणजेच भूमी अभिलेख. बघा, प्रत्येक तालुक्याला भूमी अभिलेख कार्यालय असतं. मग तिथंच तुम्हाला मोजणीचे नकाशे मिळतात, तिथंच सिटी सर्वेचे उतारे मिळतात, तिथंच तुम्हाला टिपणी नकाशा किंवा जुने उतारे किंवा जमिनीशी संबंधित असणाऱ्या जुन्या नोंदी, अशा बऱ्याचशाच अत्यंत महत्त्वपूर्ण अशा माहिती शंभर शंभर दोन दोनशे तीन तीनशे वर्षापूर्वीपासून जतन केलेली माहिती ही त्या भूमी अभिलेख कार्यालयामध्ये ठेवलेली असते. आणि अर्थात त्या सगळ्या कागदपत्रांना आपण अभिलेख असं म्हणायचं आहे. तर महत्त्वपूर्ण असे दस्तऐवज असतात आणि इतर कुणीही सह्या केलेले ते दस्तऐवज नसतात किंवा प्रमाणित केलेले नसतात, तर ते प्राधिकृत कायद्याने नेमलेल्या व्यक्तीकडूनच त्यांना एक अभिलेख म्हणून दर्जा प्राप्त झालेला असतो. त्याला अभिलेख का म्हणायचं? कुणीही लिहून ठेवेल तो लेख असतो, पण अधिकृत व्यक्तीनं कायद्यानुसार कायद्याची बंधनं पाळून किंवा नियम पाळून त्यांनी तो तयार केलेला कागद असतो, त्याला दर्जा असतो किंवा त्याला महत्व असतं, ती सर्टिफाईड कॉपी असते, म्हणून त्याला अभिलेख असं म्हटलं जातं. आता जमीन महसूल उपकलम एकोणीस आहे. आता एवढंच आपण बघूया. जमीन महसूल म्हणजे कोणत्याही व्यक्तीने धारण केलेल्या किंवा तिच्याकडे निहित असलेल्या जमिनीबद्दल किंवा तीत असलेल्या हितसंबंधाबद्दल त्याच्याकडून राज्य शासनाला किंवा राज्य शासनाच्या वतीने मिळालेल्या किंवा वैधरित्या मागणी करण्याजोग्या पैशाच्या स्वरूपातील सर्व रकमा किंवा द्यावयाच्या रकमा, मग अशा रकमा कोणत्याही नावाखाली देण्याजोग्या असोत आणि राज्य शासनाने त्या त्यावेळी अंमलात असलेल्या कोणत्याही कायद्याच्या तरतुदीन्वये अधिकृत केलेला कोणताही उपकर किंवा पट्टी असा होतो. म्हणजे शासनानं एखाद्या व्यक्तीकडे धारण केलेल्या जमिनीवर किंवा त्यात असलेला तिचा जो काही हितसंबंध, मग एखादा भाडेकरू असतो किंवा एखादा अन्य कुठल्या तरी कारणाने त्या जमिनीशी संदर्भित असतो, तर अशा व्यक्तींवरती जो बंधनकारक केलेला आहे की या जमिनीच्या बाबतीमध्ये तुमचा जो हितसंबंध आहे त्या बदल्यात तुम्ही शासनाला कर द्यायचा आहे किंवा उपकर द्यायचा आहे, वेगवेगळ्या कायद्यांनी असे उपकरही लादले जातात, तर त्यालाच जमीन महसूल असं म्हटलं जातं. आता हा जमीन महसूल शासन घेतं, परंतु कधी कधी शासनच एखाद्या अशा व्यक्तीला नेम नेमतं आणि त्याला त्याचे महसूल गोळा करण्याचा अधिकार देतं किंवा त्या जमिनीवरचं उत्पन्न घेण्याचा अधिकार त्या व्यक्तीला देतं, तेव्हा त्याला त्याला सुद्धा उपकर असं म्हटलं जातं. पण कधी कधी शासन घेतं तर कधी कधी शासनाने नेमलेली व्यक्ती सुद्धा घेत असते, त्याचा उपभोग सुद्धा घेत असते. मग आता कसं असतं, त्यात कोणत्याही जमिनीबद्दल इनामदाराकडून देण्याजोगे कोणतेही पट्टा मूल्य, खंड खंड पट्ट्याची रक्कम, जुडी किंवा कोणत्याही अधिनियमान्वये, नियमान्वये, करारान्वये किंवा लेखान्वये तरतुदी केल्याप्रमाणे द्यावयाची तर कोणतीही रक्कम, म्हणजे शासन सुद्धा कधी कधी भाडेपट्ट्याने जमिनी देतं सरकार, तेव्हा तो सुद्धा जमिनीचा जो येणारा भाडेपट्टा आहे तो सुद्धा जमीन महसूल याच व्याख्येमध्ये येतो. किंवा खंडाने देतं शासन जमीन कधी कधी, किंवा एखादा करारानुसार सुद्धा एखादी जमीन शासन कोणाला तरी वापरायला देतं, तर तो येणारा करार असतो त्याला सुद्धा काय म्हटलं जातं, जमीन महसूल असंच म्हटलं जातं. आता कलम दोन मधील कल उपकलम वीस विधी व्यवसायी. आता या कायद्याच्या बाबतीमध्ये विधी व्यवसायी, त्याला आपण वकील किंवा विधिज्ञ किंवा ऍडव्होकेट असं म्हणू. आता ऍडव्होकेट कोण या कायद्याच्या बाबतीमध्ये काही वेगळी कल्पना आहे का? तर नाही. वकील अधिनियम एकोणीसशे एकोणसष्ट, अधिवक्ता कायदा तुम्हाला माहिती आहे एकोणीसशे एकसष्टचा, त्या कायद्यानुसार ज्याने आवश्यक अर्हता धारण केलेली आहे किंवा बार काउन्सिल ऑफ इंडियाचं जे काही परीक्षा असेल किंवा युजीसीनं मान्य केलेल्या विद्यापीठांमधून मान्यता प्राप्त विद्यापीठाची कायद्याची पदवी घेतलेली असेल वगैरे वगैरे, मग ती पाच वर्षाची असेल, तीन वर्षाची असेल किंवा पोस्ट ग्रॅज्युएट असेल, अशा कायद्याचं शिक्षण घेत का मान्यता प्राप्त विद्यापीठातून कायद्याची पदवी घेतलेल्या आणि बार काउन्सिल ऑफ इंडियानं नेमलेल्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षा देऊन परत महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या कुठल्याही बार काउन्सिलमध्ये विधी व्यवसाय म्हणून नोंदणी केलेली व्यक्ती ही विधी व्यवसायी किंवा ऍडव्होकेट म्हणून ओळखली ओळखली जाईल. तर तीच व्याख्या इथं सुद्धा विधी व्यवसायी या शब्दाला लागू झालेली आहे. विधी व्यवसायी हा शब्द या कायद्यात अनेक ठिकाणी येणार आहे, म्हणून या शब्दाचा अर्थ नेमका काय घ्यायचा हे कन्फ्युजन काय व्हायला नको, म्हणून जो कायदा आहे विधी व्यवसायी एकोणीसशे एकसष्ट अधिवक्ता कायदा एकोणीसशे एकसष्ट, त्यामध्ये जो अर्थ आहे तोच इथं अर्थ अभिप्रेत आहे. आता कलम दोन उपकलम एकवीस मध्ये अकृषिक आकारणी म्हणजे जिथे शेती पिकत नाही किंवा शेतीसाठी म्हणून वापरली जात नाही अशी इतर कोणत्याही कारणासाठी वापरली जाणारी जी जमीन आहे त्या जमिनीवर केलेली आकारणी म्हणजे कुठली आकारणी आहे तर अकृषिक आकारणी आहे. तर आपण अशा प्रकारे आज एकवीस व्याख्या बघितलेल्या आहेत. अजून जवळपास वीस भर व्याख्या आहेत. आता छोट्या छोट्या व्याख्या आहेत पण या कायद्याच्या दृष्टिकोनातून त्या अतिशय महत्वाच्या आहेत. तर आज आपण कायद्याची गोष्ट या चॅनेलमध्ये आपण व्याख्यांपैकी काही महत्वाच्या व्याख्या पाहिलेल्या आहेत. आपण सर्वांनी या व्याख्या शब्दशः वाचल्या पाहिजेत. प्रत्येक शब्दाला अर्थ आहे, स्वल्पविरामाला सुद्धा अर्थ आहे, पूर्णविरामाला सुद्धा अर्थ आहे आणि एका एका शब्दावर खटल्यांमध्ये निर्णय अनपेक्षितपणे येतात. त्यामुळे कायद्यातले असे कुठल्याही कायद्यातले शब्द हे काळजीपूर्वक वाचले पाहिजेत आणि त्याचे अर्थ जे विधिमंडळाला अपेक्षित आहेत, कायदे करणाऱ्यांना अपेक्षित असलेले अर्थ आहेत ते अर्थ घेतले पाहिजेत. असं बंधन वकील आणि न्यायाधीशांवर सुद्धा असतं, परंतु क्वचित कधी कधी असं होताना दिसत नाही. कारण जी विवेक बुद्धी विवेक विवेकाधिकार जो दिलेला आहे न्यायव्यवस्थेला, त्या विवेकाधिकाराचा वापर करून अपेक्षित असलेला अर्थ त्या प्रकरणानुसार न्यायाधीश देत असतात. म्हणून कायद्यातल्या प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून घ्यायचा आपण सामान्य नागरिकांनी सुद्धा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला अशा कुठल्याही कायदेशीर बाबीमध्ये आपल्यावर अन्याय झाला नाही ना किंवा होणार नाही याची आपल्याला दक्षता घेता येऊ शकते. तेव्हा आज आपण कायद्याची गोष्ट या चॅनेलच्या माध्यमातून जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट मधील कलम दोन मधील काही व्याख्यांचा अभ्यास केला. पुढील काही व्याख्या आपण उद्याच्या भागामध्ये पाहूयात. आपण माझ्याशी जोडले जाल राहाल अशी आशा आहे, खात्री आहे. आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.